पोनकुमरन सरनी मला अप्रोच केलं की will you be my action director for my upcoming film? आणि फिल्म पण कुठली होती? गोलमाल, जी आपली हिंदीची गोलमाल रिमेक म्हणजे तमिळमध्ये. इंटेन्स फाईटपेक्षा जास्त कॉमेडी फाईट्स, कॉमेडी ॲक्शन करणं खूप डिफिकल्ट. मग मी सी आय डीचे तेवीस एपिसोड्स केले ॲज अ लीड ॲक्टर म्हणून.
सी I डीचे.
कोर्स मी स्टोरी बोर्ड काही चेंज नाही करणार, सेम स्टोरी, सेम इंटेन्शन, पण माझा प्रत्येक ॲक्शनचा मूव्ह हा डिफरंट लोकांना बघण्यासाठी तो फ्रेशच वाटला पाहिजे. त्यासाठी मी काय करू शकते? Then I worked really hard for it.
मग काय वाटतं की भारतामध्ये ॲक्शन female director का नव्हते एक दिवस?
हॉर्सचा सिक्वेन्स होता आणि हॉर्सच्या सिक्वेन्सवरनं त्या हॉर्सच्या स्पीडमध्ये त्यांनी इतक्या जोरात फ्लिप केलं की तो डायरेक्ट जाऊन त्याची मान अशी झाली आणि तो जागेवर त्याची डेथ झाली. सर मॉनिटरवर थांबले आणि मी अगदी स्लाईडपासून ते फाईव्ह स्टारच्या ज्या ट्रॉली चालतात त्याच्यातून टायगर रोल करण्यापासून नी स्लाईड, मग ती कशी लपते, कशी एस्केप होते, असं सगळं मी असं खूप फ्लॉलेस सगळं परफॉर्म केलं वन टेकमध्ये. झाल्यानंतर मी एका पिलरच्या मागे लपले आणि सडनली there was applause, म्हणजे सगळेजण टाळ्या वाजवत. फोन आला की तुमचं सिलेक्शन झालंय आणि तुमचं एवढं एवढं पॅकेज असेल आणि तुम्हाला पुढच्या दोन आठवड्यात दुबईला ट्रॅव्हल करायचंय. पुढचे तीन वर्ष you are going to be in Dubai. I said तुमच्यावर एक रिस्पॉन्सिबिलिटी असते because you are playing with a life. म्हणजे तुम्ही मला का बोलवतात ते पण साऊथचं ॲक्शन करायला? साऊथचं action is larger than life. म्हणजे आपण जिथे आपले इमॅजिनेशन संपतं तिथे साऊथ सुरू होतं. मी सलमान सरांच्या घरी केली आहे. सलमान सरांच्या घरी जाऊन मी एका टेबलवर बसून डिनर केलाय सरांच्या बरोबर.